महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या जिल्हाध्यक्षपदी दीपक कुडाळकर यांची निवड करण्यात आली आहे. एकाधिकार समितीची बैठक रविवारी सायंकाळी कुडाळमध्ये M I D C rest house इथं झाली. त्यात ही निवड होऊन कुडाळकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कर्जदार आणि जामीनदार यांच्यावर होणाऱ्या हक्कांविरोधात आवाज उठवण्याचं काम नेहमीच महाराष्ट्र लोकाधिकार समितीनं केलं आहे. या कार्याचा अहवाल लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या सभेचं आयोजन केलं असून राज्यभरात जो कायद्याचा गैरवापर करून बेकायदेशीर जप्ती वसुली केली जाते त्या विरोधात लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम समिती करणार आहे, असं यावेळी संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर यांनी सांगितलं. यावेळी कार्याध्यक्ष योगेश वाघमारे, जिल्हाध्यक्ष दीपक कुडाळकर, प्रदेश समन्वयक अविनाश पराडकर, महासचिव सादिक डोंगरकर, सचिव कमलेश चव्हाण, जिल्हा संघटक राजेश माने, महेश परुळेकर आदी उपस्थित होते. पाहुयात काय म्हणालेत ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर.
महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या वतीने आज आमचा इथे जो आमचा कार्य अहवाल होता तो लोकांच्यापर्यंत, जे आपले प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत देण्यासाठी आज आम्ही एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला मी स्वतः, आमचे कार्याध्यक्ष वाघमारे साहेब आहेत आणि आज दीपकजी कुडाळकर यांनी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही आजची बैठक आयोजित केलेली होती. महाराष्ट्र लोकाधिकार समितीने गेली जी वर्ष कर्जदार आणि जामीनदार यांच्यावरती अन्यायकारक जी बेकायदेशीर वसुली कारवाई होते त्या बाबतीत आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सर्वच पत्रकारांना सुद्धा माहिती आहे की बांद्यामध्ये बांदा अर्बन बँकेच्या आंदोलनापासून रत्नागिरीतल्या घर वापसी आंदोलनापर्यंतच्या सगळ्या बातम्या आपण लोकांनी प्रसिद्ध केलेल्या आहेत, त्या लोकांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आज ह्याचाच एकत्रीकरण करून लोकांना आपण काय ह्या बेकायदेशीर जप्ती वसुली कारवाईमधून कसं वाचवू शकतो या अनुषंगाने मार्गदर्शन करण्याच्या आज आपला प्रयत्न होता किंवा आणि जे जे काय आपण काम केलेलं आहे त्याचा एक कार्य अहवाल लोकांच्यापर्यंत आपण पोहोचवण्यासाठी आज आपण एक बैठक आयोजित केलेली होती. यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण राज्यामध्ये जी बेकायदेशीर जप्ती वसुली कायद्याचा सर्रास चाललेला गैरवापर करून केली जाते तर त्या अनुषंगाने या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला जनजागृती करावी लागेल. वेळप्रसंगी राजकीय लोकांच्या भेटीगाठी घेऊन कायदा बदलण्याच्या अनुषंगाने जे जाचक कायदे आहेत ते बदलण्याच्या अनुषंगाने सत्तेत असलेले लोक किंवा जे निवडून येणारे लोक आहेत त्यांना आपल्याला जाणीव करून द्यावी लागेल की अस्तित्वात असलेले कायदे हे सर्वसामान्य कर्जदारासाठी जाचक आहेत आणि त्याचा कुठेतरी आवाज दाबण्याचं काम करतायत. या बाबतीतली आवाज आम्हाला उठवावा लागेल आणि आवाज तो आम्ही यानंतर सर्वच राज्यभर उठवणार आहोत आणि त्याची सुरुवात आम्ही इचलकरंजीच्या मेळाव्यातून केलेली आहे. चार दिवसापूर्वी इचलकरंजीतला मेळावा झाला, आज इथली बैठक झाली, गणपतीच्या पूर्वी रत्नागिरीत एक बैठक होईल आणि त्या माध्यमातून आपण राज्यभर हळूहळू हा सगळ्या गोष्टी लोक जनतेच्या समोर, राज्यकर्त्यांच्या समोर आणि प्रशासनाच्या समोर आणणार आहोत.
कायदेशीर चाललेल्या ज्या काही गोष्टी आहेत आणि कायदे आपल्याला से पूरक नाही आहेत, हे भांडवलदारांसाठी पूरक असलेले कायदे आहेत, हे मुळात आधी लोकांना लक्षात आणून दिलं पाहिजे. आणि कायद्याचा गैरवापर करून जे शोषण चाललंय ते थांबवण्याच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी आहेत, आता उदाहरण सांगायचं झालं तर सिक्युरिटीच्या नावाखाली कोरे धनादेश घेऊन त्याचा गैरवापर करून फौजदारीसारख्या कारवाईमध्ये अडकवलं जात आहे. ऑर्बिट्रेशन ॲक्ट हा परराज्यामध्ये ऑर्बिट्रेशन करून त्याचा लवाद ऑर्बिट्रेशनचा अवॉर्ड आणून तो इथल्या न्यायालयीन कक्षेमध्ये दाखल केला जातोय. ए सी एसमध्ये नॉन चेक बाउन्स सारखे जी काही इलेक्ट्रॉनिक बाउन्सिंग होतं ते परराज्यामध्ये बाउन्स करून कलकत्ता किंवा बाकीच्या ठिकाणी जाऊन त्याचं बाउन्स केलं जातं आणि तिथून समन्स लोकांना येत आहेत. हा कायद्याचा सरळ सरळ चाललेला गैरवापर आहे. किंवा कर्ज घेताना जे कागदपत्र सह्या करून दिलेले आहेत त्याचा सरळ सरळ चाललेला गैरवापर आहे. आणि तो जोपर्यंत आपण ह्या राजकीय यंत्रणेसमोर किंवा राजकीय लोकांच्या समोर आणत नाही तोपर्यंत ह्याला आळा बसणार नाही. फायनान्स कंपन्यांनी दमदाटी करणं हे कुठच्याच कायदेशीर नाही आणि हे जर बेकायदेशीरपणे दमदाटी करतील म्हणून संघटना आहे, संघटना सुद्धा ज्याला जशास तसं उत्तर द्यायला सक्षम आहे. तुम्ही अरे म्हटलं तर संघटना कारे म्हणणार आहे, तुम्ही कायदेशीर मार्गाने आलात तर आम्ही तुमचं स्वागत करू. बेकायदेशीर कुठचं करण्याचा प्रयत्न केला तर मात्र कधीही तुम्हाला सरळ सोडणार नाही. असं आवाहन करेन की प्रत्येकाने सजग राहून आधी पहिलं काम केलं पाहिजे. कर्ज घेताना जे काय आपण सह्या करून देतोय त्याचा मिसयूज होतोय का आणि त्याचा मिसयूज करून आपल्याच वरती गैरवापर करून आपल्याला कुठच्या तरी कारवाईमध्ये अडकवलं जातंय का, हे प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे, प्रत्येकाने बघणं गरजेचं आहे. आणि असं जर अडकवलं जात असेल तर त्या त्या फोरमवरती तक्रार देणं हे मात्र प्रत्येकाने वेळीत वेळेत केलं पाहिजे असं मी आवाहन करेन. वेळी ठिकठिकाणी मेळावा घेऊन ह्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय की ज्या गोष्टी आपल्याला कळत नाहीत त्या समजून घेतल्या पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्यायालयीन कामकाजाची भाषा मराठी आहे, त्यामुळे जर इंग्लिशमध्ये कुठचा तरी डॉक्युमेंट असेल किंवा इंग्लिशमध्ये आलेली नोटीस असेल तर ती समजून घेतली पाहिजे किंवा तुम्ही रिटर्न त्यांना कळवलं पाहिजे की सदरची तक्रार मला आकलन होत नाही. भाषा जरी इंग्लिश असली आपल्याला कळली तर ती भाषा आहे आणि कळत जर नसेल तर आपल्याला सांगण्याचा अधिकार आहे की मला माझ्या मातृभाषेमध्ये पत्रव्यवहार करा ज्याचं उत्तर मी देऊ शकेन. अशा जर इंग्लिशमध्ये केलेल्या पत्रव्यवहाराचा तुम्ही गैरवापर करून कायद्याच्या चाकोरीत जर अडकवणार असाल तर ते बेकायदेशीर आहे आणि ते मग मुळात ह्याच्यावरती फार मोठं आंदोलन तर चालूच आहे आमचं. आम्ही रिझर्व्ह बँकेकडे सुद्धा या तक्रारी दिलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून आणखीन एक मुद्दा मी सांगेन की जनरल पत्रव्यवहार करताना खाली जो सही करणारा अधिकारी असतो तो नाव लिहिल्याचं टाळलेलं बऱ्याच सगळ्या नोटिसांमध्ये दिसतं. मुळात पत्र पाठवणाऱ्याचं ते पद आहे आणि पदाबरोबरीने कोण ती जबाबदार व्यक्ती आहे हे नाव लिहिणं आवश्यक आहे, कायद्याने बंधनकारक आहे. पण हे सर्रास बँकांच्या मध्ये, फायनान्स कंपन्यांच्या मध्ये हे टाळलं जातं. जी गोष्ट फार त्रासदायक आहे, कारण तिथे पत्र पाठवणार आहे हे कॉन्ट्रॅक्टवरती आहे, जबाबदारी घेणार आहे नाही आहे, कुठून पत्र आलं हे कुठेही स्पेसिफिक उल्लेख त्याचा नसतो. कंपनीचं लेटर पॅड असतं, त्याच्यावरती दोन तीन ॲड्रेसेस असतात आणि खाली एक ॲथोराइज ऑफिसर म्हणून सही आणि शिक्का असतो. हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. ही गोष्ट रिझर्व्ह बँकेच्या निदर्शनाला आणून दिलेली आहे आणि रिझर्व्ह बँकेने देखील निदर्शनाला पत्रव्यवहार आणून जर कारवाया केल्या नाहीत अशा लोकांवरती तर आम्हाला लोकाधिकार समितीच्या माध्यमातून रिझर्व्ह बँकेला कळेल अशा भाषेत आम्हाला आंदोलन करायला भाग पडेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.